मध्यवर्ती MaharashtraEkikaran समितीच्या नेतृत्वाखाली या कन्नड सक्तीच्या विरोधामध्ये कन्नड सक्ती थांबवावी आणि मराठीला सन्मान मिळावा यासाठी निवेदन देण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय येथे आलो होतो. आमच्या ज्येष्ठ नेत्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं, ही कन्नड सक्ती ही बेकायदेशीर आहे, ही संविधानिक नियमांचं उल्लंघन आहे, त्यामुळे ही तात्काळ थांबवावी आणि मराठीला सन्मान द्यावा अशा पद्धतीचं निवेदन देत असताना डी सी सांगतात की मा-, माझं मा-, म्हणजे माझी भूमिका मी याआधी स्पष्ट केलेली आहे आणि मी माझ्या भूमिकेवर ठाम आहे, पण त्यांची ठाम भूमिका ही कुठेही प्रत्यक्षात कृतीत आणलेली दिसत नाही. त्यांनी त्यांची खरोखर मराठी भाषिकांच्या बाजूने भूमिका असेल, बाजूने असेल किंवा न्यायी भूमिका असेल तर त्यांनी ही तात्काळ कन्नड सक्ती थांबवावी आणि आम्हाला न्याय द्यावा अशी विनंती करतोय. त्यांनी सांगितलं की दोन हजार चारचा कायदा हा मॉडिफिकेशनसाठी विड्रॉ करण्यात आलेला आहे. मग तो कायदा विड्रॉ क-, करण्यात आलेला असेल तर तो मॉडिफाय होईपर्यंत त्यांनी बोर्ड कसे काढून फेकू शकतात हा माझा त्यांना सवाल आहे. जर तो कायदा मॉडिफाय केल्यानंतर तुम्ही तो अंमलात आणणार असाल तर जुन्या कायद्याप्रमाणे आतापर्यंत जे चाललेलं त्या पद्धतीनंच हे चाललं पाहिजे. ही साधी भूमिका ते त्या ठिकाणी अंमलात आणू शकत नाहीत काय, एवढंच त्यांना सांगतो. आणि तात्काळ ही कन्नड सक्ती थांबवावी आणि ते ज्या पद्धतीने सांगतायत की माझी भूमिका मी स्पष्ट केलेली आहे त्या भूमिके पद्धतीच्या पद्धतीनं त्यांनी वागावं एवढी विनंती त्यांना आम्ही करतो.